सात जून दोन हजार पंचवीसपासून मंगळाचा प्रवेश सिंह राशीमध्ये होईल आणि तिथं मंगळ आणि केतू यांची युती तयार होईल आणि त्यालाच पारंपरिक ज्योतिषशास्त्रामध्ये अंगारक योग असं म्हटलं गेलेलं आहे. आणि हा अंगारक योग जो आहे की नाही, हा विविध पैलूंवरती कार्य करतो. तो एक प्रकारचा अग्नितत्वाचा योग आहे, विध्वंसक आहे, उग्र आहे, उष्णतेने भरलेला आहे, संहार करणारा आहे. त्यामुळं हा योग जो आहे हा फार शक्तिशाली आहे. म्हणून ह्या योगाची जी शक्ती आहे ती त्या मीन राशीच्या जातकाला झेपेल किंवा नाही झेपणार हे त्याच्या वैयक्तिक उपासनेवरती किंवा आध्यात्मिक शक्तीवरती अवलंबून असते. तर मित्रांनो, हे फार बेसिक मी ह्या योगाबद्दल तुम्हाला सांगितलं. आता ह्याचा परिणाम एक सामान्य व्यक्तीच्या आयुष्यावर कसा कसा होऊ शकतो हे मी ह्या व्हिडिओमधून सांगेन की जे मला माझ्या वाचनातून दिसतं आहे त्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला काही गोष्टीबाबत सावध करण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून करत आहे. बघूया मग, मंगळ आणि केतू यांची जी युती आहे ती षष्ठम स्थानातून होईल आणि षष्ठम स्थान हे आता सर्वांना आपल्याला माहिती आहे, ते शत्रूंचं स्थान आहे, कष्टाचं स्थान आहे. तिथून तुम्ही तुमचा मानसिक ताण पण अनुभवू शकता आणि ह्या सर्व पैलूंवरती मंगळ आणि केतू यांचा अंगारक योग सखोल परिणाम करतो. अचानक थकवा येणे किंवा झोप न लागणे किंवा थोडीफार डोकेदुखी किंवा त्वचेशी संबंधित काही समस्या किंवा पचनासंबंधित त्रास जे आहेत ते थोडेफार जाणवू शकतात. आणि जर तुम्ही आधीपासूनच एखादी जुनाट तक्रार असेल की नाही, म्हणजे फार अगदी लागलेले चिटकलेले रोग असतात ना, तर त्याची तीव्रता थोडी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे मग ह्या बाबतीत आपण वास्तविक सल्ला असाच देऊ शकतो की तुम्ही तुमच्या आहारावरती नियंत्रण ठेवावं. नियमित योग आणि प्राणायाम करणं फार गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कार्यस्थळी व शत्रूंशी व्यवहार फार बारकाईने केला पाहिजे. म्हणजे ऑफिस किंवा कामाच्या ठिकाणी लोक तुमच्यावर शंका घेऊ शकतात किंवा तुमचं बोलणं जे आहे ना ते उलट अर्थाने घेतलं जाऊ शकतं. म्हणजे तुमचा उद्देश चांगला आहे पण समोरची व्यक्ती जी विचार करते की नाही ती वेगळ्या अर्थाने करू शकते. मागील काही दिवसात कुणाशी तरी छोटा वाद झालेला असेल किंवा तो अजूनही मनात घर करून बसलेला असेल, अशा केसेसमध्ये म्हणजे ज्याला आपण म्हणतो पूर्वग्रह दूषित, त्यामुळे मग तुम्हाला थोडा ऑफिसच्या ठिकाणी ताण येऊ शकतो. कोणत्याही ईमेलला किंवा मेसेजला उत्तर देताना संयम मात्र ठेवा आणि जर तुम्हाला सुचत नसेल तर तात्काळ तुम्ही प्रतिक्रिया देणं टाळलं पाहिजे.
ज्या सहकाऱ्यांशी तुमचे मतभेद आहेत त्यांच्याशी थोडा संवाद तुम्ही वाढवा, सुसंवादाचा प्रयत्न करा. त्याचबरोबर कोर्ट किंवा कायदेशीर बाबी किंवा कर्जासंबंधित समस्या असतील ना, तिथंसुद्धा काळजी घेतली पाहिजे. म्हणजे ज्या लोकांना कोर्टात नियमित जावं लागतं किंवा काही प्रकरणे सुरू असतात त्यांना सध्या अनपेक्षित अडथळे किंवा नवीन कागदपत्रांची मागणी किंवा त्या बाबतीत विलंब होऊ शकतो. कर्ज घेणे किंवा तुम्हाला द्यायचं असेल तर फार विचारपूर्वक ह्या गोष्टी करा, कारण की मग पुढं जाऊन त्या गोष्टी अडचणी तुम्हाला आणू शकतात. जुनी कर्ज परतफेड करायची योजना आधी करा तुम्ही. नव्या कर्जात आत्ताच गुंतू नये असं माझं स्पष्ट इथं भाकीत आहे. नवे खरेदीचे व्यवहार पुढे ढकलले तरी चालतील, कारण या काळात फसवणुकीची शक्यता अधिक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, शुक्र जो आहे तो द्वितीय स्थानातून गोचर करतो. याच्या आधी मी एक व्हिडिओ केला होता की मीन राशीला उच्च शुक्राचे बळ प्राप्त म्हणून, पण आता तो शुक्र जो आहे मीन राशीतून मेष राशीत गेलेला आहे. याच्यामुळे फायदा होतो, म्हणजे तुमचं बोलणं प्रभावी होतं. सार्वजनिक बोलणं, प्रेझेंटेशन किंवा मीटिंग्जमध्ये तुमचं जे काही बोलणं असतं ना ते लोकांना पटतं, तुमचे विचार पटतात, तुमच्या बोलण्यामध्ये माधुर्य पण येतं. जर तुम्ही शिक्षक, वकील, कलाकार, लेखक किंवा सेल्समन किंवा सेल्सशी रिलेटेड असाल ना, तर ह्या काळात तुमचा संवाद खूप प्रभावी ठरू शकतो बघा. मग ह्याच्यामध्ये मी तुम्हाला वास्तविक सल्ला असाच देऊ शकतो की सोशल मीडियावरती तुमचे विचार, फोटो किंवा व्हिडिओ पोस्ट करताना बारकाईने नजर ठेवूनच पोस्ट करा. सावधानतेने एखादी गोष्ट लिहा, चांगला प्रतिसाद मिळेल, पण एखाद्या व्यक्तीमध्ये काही ना काहीतरी गैरसमज निर्माण होऊ शकतात, कारण की मंगळ केतूचा प्रभाव तुमच्या राशीवर येणार आहे आणि त्यालाच मी असं म्हणतो शनी मंगळ यांचा षडाष्टक योग. मग शनी मंगळ यांचा षडाष्टक योग जो आहे ना तो ह्या शुक्राच्या प्रभावाला थोडा कमी करतो. पूर्वी थोडा वाद जरी झालेला असेल ना तर त्याचं निवारण करण्यासाठी हा तुम्हाला शुक्र मदत करेल, पण तेवढंच तुम्ही कॉन्शियस राहिलं पाहिजे आणि तेवढीच ती परिस्थिती शांतपणे हाताळली पाहिजे. मग आई वडिलांशी किंवा विशेष जीवनसाथीशी पण तुम्ही शांतपणेच बोला. एखादी जुनी थकलेली रक्कम जी आहे ना ती थोडीफार परत मिळू शकते, त्याच्या जास्त अपेक्षा ठेवू नये. पण जरी असेल डिझाईन, संगीत, कला, गिफ्ट्स, फॅशन या संबंधी खरेदी किंवा व्यवसायातून तुम्हाला फायदा मिळण्याची शक्यता आहे, कारण की शुक्र तुमच्या धनस्थानातून गोचर करतो आहे. मग वास्तविक उपाय ह्या बाबतीत काय असतील? म्हणजे अचानक आलेल्या पैशांचा फालतू खर्च करू नका बघा. एखाद्या चांगल्या गुंतवणुकीची जी संधी असेल ना तर एकदा सल्ला घ्या आणि मगच पुढं जा, आणि सल्लासुद्धा अनुभवी लोकांचा घ्या.
हा मीन राशीसाठीचा जो मंगळ आहे ना, हा सहाव्या स्थानातील आहे आणि त्याची दृष्टी भाग्यस्थानावर येते, व्ययस्थानावर येते आणि तुमच्याच राशीवर पण येत असते. प्रत्येक दृष्टीचे एक विशिष्ट फल आहे बघा. मंगळ हा क्रोधी ग्रह आहे हे तर नक्कीच, उत्तेजित पण आहे हे पण नक्कीच आहे आणि तो उतावळा पण असतो. पण ह्याचा उपयोग तुम्ही तुमची शक्ती वाढवण्यासाठी करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला तितकंच आध्यात्मिक शक्ती घेऊन राहणं फार गरजेचं असतं. आत्मशक्ती वाढवण्याचा प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. तुमचं भाग्य मेहनतीशिवाय चालणार नाही. हा काळ भाग्यावरती विसंबून राहण्याचा नाहीये बघा. कष्ट करणाऱ्यांचा आहे हे तर मी स्पष्ट सांगतो. वडिलांशी मतभेद होण्याची शक्यता मी सांगितलेली आहे थोड्या वेळापूर्वी, किंवा त्यांच्या आरोग्याची पण काळजी तुम्हाला घ्यावी लागेल बघा. तर तुमच्या आध्यात्मिकतेमध्ये थोडा गोंधळ, अडथळे किंवा एक प्रकारचं मानसिक द्वंद्व येऊ शकतं. एखादा प्रवास अर्धवट राहू शकतो किंवा मधूनच तुम्हाला तुमच्या गावी परत यावं लागू शकतं किंवा थोड्याफार अडचणी येऊ शकतात. गुरु किंवा वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्या. त्यांच्याशी विरोध न करता त्यांच्याशी संवाद करा आणि तुमच्या समस्येचं निराकरण करण्यासाठी त्यांच्या अनुभवाचा वापर करून घ्या. शनिवारी किंवा गुरुवारी तुम्ही तुमच्या वडिलांसाठी चांगली प्रार्थना करू शकता आरोग्यासाठी. आणि दानधर्म जर तुम्हाला करायची आवड असेल तर तुम्ही कुठं ना कुठंतरी अनाथ आश्रमामध्ये जाऊन तुम्ही दानधर्म करू शकता. त्यांनी तुमचे ग्रहबळ वाढेल. मंगळाचा ताप जो असतो ना तो कमी होतो, केतूचा ताप कमी होतो. उलट तुम्हाला केतू मदत करायला सुरुवात करतो. अचानक खर्च होण्याचे योग तयार होतील, कारण की मंगळाची सातवी दृष्टी व्ययस्थानावर आहेच आहे. मग विशेषतः वाहन असेल किंवा वैद्यकीय असेल किंवा प्रवास असेल यांच्याशी निगडीत खर्च वाढतील. फक्त तुम्ही एक टाळलं पाहिजे की अनावश्यक चिंता करायची नाही आहे. एकटेपणा आणि झोपेच्या तक्रारीवरती तुम्ही मात करण्याचा प्रयत्न करा. परदेश प्रवास किंवा नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना काही संघर्षात्मक पण शेवटी यशस्वी संधी मिळेल. फक्त तुमचं त्यावेळेस मानसिक संतुलन तुम्ही ढळू द्यायचं नाहीये. घट्ट राहून प्रयत्न करायचे आहेत, तुम्हाला यश त्यावेळेस मिळेलच. अनावश्यक खरेदी मात्र टाळा, मी जो तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलेला आहे. आणि फायनान्शियल प्लॅनिंग फार गरजेचं आहेच. झोप पण व्यवस्थित घेणं फार गरजेचं आहेच. आणि मग मी मंगळाचं जे ऊर्जा नियंत्रण असतं ना त्यासाठी बऱ्याच वेळा एकच उपाय सांगतो आणि तो सर्वात प्रभावी आहे, ते म्हणजे हनुमान चालिसेचं जास्तीत जास्त पठण करणे. आणि हा जो उपाय आहे हे आपल्या पूर्वीच्या संतांनी सांगूनच ठेवलेला आहे. थोडक्यात मी मीन राशीच्या व्यक्तींना सांगतो, इथून पुढं दीड महिने पंचेचाळीस दिवस बऱ्याच गोष्टी तुमच्या मनाच्या विरुद्ध घडतील. मग ते घर असेल, नोकरी असेल, व्यवसायाचं ठिकाण असेल किंवा इतर तुमच्या मित्रांचं सर्कल असेल, तिथं तुम्हाला फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे की हे पंचेचाळीस दिवस कसे तरी आपल्याला पुढं ढकलत न्यायचे आहेत. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छितो, ज्या ज्या वेळेस मला असं वाटतं की आपण आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर्सना सावध करावं त्यावेळेस मी प्रामाणिकपणे सावध करण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक वेळी भविष्य जे आहे किंवा भाकीत जे आहे हे फारच सकारात्मक असेल असं नाही आहे. एका ज्योतिषाचं कधीकधी काम पण असतं की समोरच्या व्यक्तीला सावध करून त्याला योग्य सल्ला देणं, आणि तेच मी ह्या व्हिडिओमधून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर, श्रीराम.